ऊस परवा ऊस परिषद झाली आणि त्या ऊस परिषदेमध्ये सदोतीसशे पन्नास रुपये दर द्यायचा दोन आपल्या चालू हंगामासाठी विचार झाला, परंतु पंढरपूर तालुक्यामधील कारखानदारांनी अद्याप चालू वर्षीसाठी किती दर देणार हे न निश्चित केलेलं नाही. तरी चालू वर्षीसाठी वाढलेली महागाई, अतिशय महागाई वाढलेली आहे. महागाई वाढल्यामुळं खरं तर ऊस लावून बाहेर निघायचं म्हणलंच तर जवळजवळ तीस हजार रुपये खर्च येतोय आणि ऊसाचं पीक हे अठरा महिना शेतात राहतंय आणि शेतकऱ्याला आपला उदरनिर्वाह करायचा असेल तर ऊसाला कमीत कमी चार हजार रुपये दर मिळाला पाहिजे अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. परंतु ऊस परिषदेमध्ये कालच्या सदोतीसशे पन्नास रुपये दर द्यावा असं घोषित करण्यात आलं. त्या दृष्टीनं पंढरपूर तालुक्यातील कारखानदारांनी चालू वर्षीच्या हंगामासाठी पहिली उचल पस्तीसशे रुपये निश्चित करून ऊस तोडणी चालू करावी अशा सर्व आमच्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आणि चालू वर्षी जाणाऱ्या ऊस गळीतासाठी कमीत कमी पस्तीसशे रुपये दर मिळून कारखानदारांनी ऊसाचा काटा करून ऊस गाळपासाठी प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा ऊस गाळपा स्वीकारला पाहिजे. आणि चालू वर्षी मकाच्या दराबाबतीत तर शेतकऱ्याचा हमी भाव चोवीसशे रुपये असताना खाजगी व्यापारी आहेत ते अठराशे ते एकोणीसशे रुपये दरानं मका खरेदी करत आहे. शासनाने त्वरित त्यांच्यावर कारवाई करावी आणि शासनाने शेतकऱ्याची मका खरेदी करण्यासाठी शासकीय खरेदी केंद्र, मका खरेदी कर केंद्र त्वरित चालू करून शेतकऱ्यांची मका खरेदी करून त्यांचं होणारं नुकसान टाळणं ही काळाची गरज आहे. अन्यथा शेतकरी कोलमडून जाईल, त्याचा उदरनिर्वाह सुद्धा बंद पड पडणार आहे. काल परवाच मकरंद अनासपुरे यांनी सांगितलं की सोयाबीनचा दर चारशे रुपये आणि सोन्याचा दर एक लाख तीस हजार रुपये, चांदीचा दर एक लाख साठ हजार रुपये दर झालेला आहे. अशा पद्धतीची महागाई वाढत असताना शेतीमाल मात्र कवडी मोल दरानं विकला जातोय. त्यामुळं काल आपण दीपावलीचा सण साजरा केला. दीपावलीचा सण साजरा करत असताना आपण इडा पिडा जाऊ दे आणि बळीच राज्य येऊ दे म्हणतोय, परंतु शेतकरीच्या बाबतीत पीडा जास्तच निर्माण होत आहेत. यातून शेतकऱ्याला जर बाहेर काढायचं असेल तर कारखानदारांनी पस्तीसशे रुपये पहिली उचल देणं गरजेचं आहे आणि बळीचे राज्य यामार्फतच निर्माण होईल. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आम्ही उद्या तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहे. पस्तीसशे रुपये दर तुम्ही निश्चित करा, अन्यथा आम्ही तहसील कार्याबरोबर तहसील कार्यासमोर धरणं आंदोलन करणार आहे. याची त्या तहसीलदार साहेबांनी आणि प्रशासनाने नोंद घ्यावी.
हे बघा, गेले सहा महिने पाऊस पडत असताना शासन म्हणत आहे शेतकऱ्याला दिवाळीच्या अगोदर अतिवृष्टीचं आम्ही देणार आहे, पण अजून शेतकऱ्याला अतिवृष्टीचे पैसे मिळाले नाहीत. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा लक्षात ठेवावं, कारखाना चालू करायला शासन म्हणतं एक ऑक्टोबरची तारीख दिली आहे आणि शासन म्हणतं एक ऑक्टोबरची तारीख एक नोव्हेंबर एक नोव्हेंबरची तारीख दिली असताना कारखानदारांनी एक नोव्हेंबर म- पर्यंत थांबावं आणि शेतकऱ्याने बी ऊस गाळपापर्यंत थांबावं. अजून ऊसाचं एफ आर पी शे का- कारखान्यानं जाहीर केलेलं नाही. ऊसाला किती दर द्यायचा अजून कारखानदारांनी सांगितले नाही. पहिल्यांदा ऊसाला दर ठरवा आणि नंतर कारखाने चालू करा आणि नंतर शेतकऱ्याला ऊस न्या. आणि दुसरी गोष्ट, मकेला शासन हमी भाव चोवीसशे रुपये दर असताना व्यापारी लोक शेतकऱ्याकडून अठराशे दोन हजार रुपयेपर्यंतच मका घेतली जाते. या ज्या शेतकऱ्या ज्या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यावर अन्याय केलाय त्या व्यापाऱ्यावर अ, कायदेशीर कारवाई करावी ही विनंती.